Maitri Abhyasashi या चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. आज आपण बेचा पाढा याचा अभ्यास करणार आहोत. चला तर मग सुरू करूया. बे एक बे, बे दोन्ही चार, बे त्रिक सहा, बे चोक आठ, बे पंचे 10, बे सख 12, बे साती 14, बे अट्टी 16, ब्याण्णवे 18, ब्याण्णव 20. बे एक बे, बे दोन्ही चार, बे त्रिक सहा, बे चोक आठ, बे पंचे 10, बे सख 12, बे साती 14, बे अट्टे 16, ब्याण्णवे 18, ब्याण्णव 20.